अरे बापरे, कारवाईच्या भीतीने एका रात्रीमधून 200 ट्रक रेती साठा गहाळ. जीपीएस आणि कॅमेरा नियंत्रण कक्षात झाले नसेल का चित्रीकरण? प्रसार माध्यमांच्या अवैध रेती उपसा बातम्यांवर शिक्कामोर्तब. जीपीएस आणि कॅमेरा ठरले बुजगावणे. नदी पात्रातील कॅमेरा बंद. एकाच ट्रकमध्ये जीपीएस कॅमेरा लावलेला उर्वरित मध्ये का नाही? Dhamngaon रेल्वे तालुक्यातील शासकीय रेती डेपोच्या गैरकारभाराचा पर्दाफाश प्रसारमाध्यमांनी करताच तहसीलदार यांच्या पथकाने गोकुळसरा घाटावर कारवाई करीत साठा सील केला होता. मात्र सदरच्या कारवाईला 2-3 दिवसांचा कालावधी होत नाही तोच महसूल विभागाच्या नाकावर टिचून रेती माफियांनी पुन्हा गोकुळसरा रेती घाटातून अवैध रेती उपसा करीत महसूल विभागासह जिल्हा प्रशासनाला खुले आवाहन दिलेले आहे. तर दुसरीकडे जिल्हा महसूल प्रशासनातून स्थानिक रेती माफियांना अभय मिळाले असल्याने ते स्थानिक महसूल विभागाला जुमानत नसल्याचे बोलल्या जात आहे. एकंदरीत महसूल विभागाच्या कारवाईनंतर ही शासनाच्या नाकावर टिचून चालणाऱ्या अवैध रेती उपस्यावर कारवाई करून प्रशासन आपले अस्तित्व सिद्ध करणार का, हा खरा सवाल उपस्थित झालेला आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील रेती माफियांचा हैदोस सुरू असून स्थानिक महसूल प्रशासनाने गोकुळसरा घाटात कारवाई करीत रेतीसाठा सील केला होता. मात्र त्या कारवाईस न जुमानता रेती माफियांनी पुन्हा आजपासून गोकुळसरा रेती घाटात खुलेआम पोकल्याने अवैध रेती उपसा सुरू केलेला आहे. रेती माफियांचे हे वागणे म्हणजे महसूल प्रशासनासह थेट जिल्हाधिकाऱ्यांचं खुले आव्हान असून आम्ही कुणालाही भीत नाही असा इशाराच एक प्रकारे महसूल प्रशासनाला दिलेला आहे. दरम्यान स्थानिक सरपंच यांना सुद्धा मध्ये मध्ये केल्यास पाहून घेऊ अशा धमक्या दिल्याने एकंदरीतच धामणगाव रेल्वे तालुक्यातील माफिया राज सुरू झाले की काय अशा चर्चांना ऊत आलेला आहे. तालुक्यातील रेती घाटातून सुरू असलेला वाळू उपसा हा नियमानुसार सुरू राहावा याकरिता प्रशासनाच्या वतीने स्थानिक वाळू संनियंत्रण समिती तयार करण्यात येते. तालुक्यातील रेती माफियांनी संनियंत्रण समितीला धतुरा दाखवीत थेट ग्राम सचिवालयाला धमक्या दिल्याने संनियंत्रण समितीच्या निर्मितीवरच प्रश्न निर्माण झालेले आहे. वाळू माफियांनी हमे करे सो कायदा असे केल्याने संनियंत्रण समिती सुद्धा कागदावरच असल्याचे बोलल्या जात आहे. सदर प्रकरणासंदर्भात वारंवार उपविभागीय अधिकाऱ्यांसोबत संपर्क करण्यासाठी भ्रमणध्वनीवर संपर्क केला असता उपविभागीय अधिकारी फोनच उचलत नसल्याचा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. तर दुसरीकडे जर फोन उचलला मी पाहते इतकीच प्रतिक्रिया मिळते. मात्र इतक्या दिवसांपासून कुठलीच कारवाई झाली नसल्याने उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे सुद्धा हाताची घडी तोंडावर बोट असल्याचे खेदाने नमूद करावे लागत आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.